नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय, सारंग गुंडांना मारत असतो आणि गुंडही त्यांना खूप मारत असतात. तर इकडे आता सावली सुद्धा गाणं म्हणायला सुरुवात करते. ती अक्षरशः एकदम रमून गाणं म्हणत असते. पुढे काय घडणार हे तिला सुद्धा माहीत नसतं. इकडे आपण पाहतो तर काय, सारंग गुंडांची खूप धुलाई करत असतो. सारंग गुंडांना मारत असतो, पण तो गुंड स्वतःचा बचाव करण्यासाठी सारंगकडे एक दगड फेकतो, पण त्या गुंडांचा नेम चुकतो. सारंगला तो दगड लागतच नाही. तो दगड लागतो तो रस्त्यावरती असलेल्या हेडलाईटला. ती लाईट फुटल्यामुळे रस्त्यावरती पूर्णपणे अंधार होतो. सारंगला काहीच दिसत नाही. सारंगला अंधाराची खूप भीती वाटत असते. सारंग अंधार बघून खूप घाबरतो आणि त्याला समोरचं काहीच दिसत नाही. सारंग त्या गुंडांसमोर विनवणी करत असतो. तो त्या गुंडांना म्हणत असतो की प्लीज मला मारू नका, मला सोडा आणि लाईट लावा, मला अंधाराची फार भीती वाटते. आता तर त्या गुंडांना सुद्धा सारंगचा विकनेस कळालेला असतो. ते गुंड याच गोष्टीचा फायदा उचलतात आणि सारंगला खूप मारू लागतात. ते सारंगला खूप मारत असतात. सारंग जमिनीवरती कोसळलेला असतो. भैरवी त्या माणसाला फोन करते आणि म्हणते, बोल काय खबर आहे? तो माणूस म्हणतो, मॅडम खूप वाईट खबर आहे. तुम्ही सांगितलेल्या त्या गाडीचा मी पिछा केलाय, पण इथे काही गुंड आहेत, ते सारंग सरांवरती हल्ला करतायत, त्याला खूप मारतायत. आणि हे सगळं ऐकून भैरवीला खूप मोठा धक्का बसतो. ती सरळ तिच्या जागेवरून उठते आणि सावलीच्या खोलीत जाते. त्यावेळी सावली गात नसते. भैरवी सावलीच्या माईकवर हात ठेवते आणि ते सावलीला म्हणते, तुला वाटलं होतं ते मागाशी खरं होतं, सारंगवरती हल्ला झालाय, गुंड त्याला मारतायत. सावलीला वाटतं की इथून पटकन जावं आणि इथून जाऊन सारंगची मदत करावी. सावली निघतही असते, पण भैरवी तिला म्हणते, आहा तू इथून कुठेही हलायचं नाहीयेस, जोपर्यंत गाणं संपत नाही तोपर्यंत इथून हलायचं नाहीयेस, मी इथेच बसलेली आहे. सावली पुन्हा गाणं चालू करते. ती रडत रडत विठ्ठलाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे सगळे गुंड सारंगला मारत असतात. त्याच वेळेस तिथे गाडीवरती एक माणूस येतो. तो माणूस दुसरा तिसरा कुणी नसून सारंगच्या मदतीला आलेला विठ्ठल असतो. तो आपला हात सारंगला पुढे करतो आणि सारंग त्याचा हात धरून उभा राहतो. सारंग देवा गुंडांची धुलाई करतात आणि त्या सगळ्यांना पळवून लावतात. ते सगळे गुंड खूप मार खातात आणि तिथून पळून जातात. तर भैरवी बाहेर कोण कोण बसले हे सगळं बघत असते. ती बघते तर तिला जगन्नाथ आणि अलका दिसतात. भैरवी म्हणते, हा जगन्नाथ इथे काय करतोय? हा इथे आलाय म्हणजे नक्कीच काहीतरी घोळ घालणार आहे. आता तो ताराला एक्सपोज तर करणार नसेल ना? जगन्नाथ आपल्या माणसांकडे बघतो. भैरवीचं लक्ष असतं. भैरवी म्हणतो, अच्छा हा भैरवीचा मान जगन्नाथचा माणूस आहे, तर जगन्नाथने काही करण्याआधी मलाच काहीतरी करायला हवं. आता मलाच याला थांबवावं लागणार आहे. जगन्नाथ त्या माणसाला इशारा करतो आणि तो माणूस सावलीचा माईक बंद करून ताराचा माईक कनेक्ट करणार असतो. भैरवी हे सगळं बघत असते.
तो माणूस सावलीचा माईक बंद करतो तशी भैरवी स्टेजवर धावत येते. भैरवी ताराला म्हणते, तारा थांबव. तारा गप्प होऊन जाते आणि इकडे सावलीही थांबलेली असते. सगळे ताडकन उभे राहतात आणि सावलीही बाहेर येते. सगळे विचारतात काय झालंय. भैरवी म्हणते सारंगवर गुंडांनी हल्ला केलाय. सोहम विचारतो, भैरवी मॅडम तुम्हाला हे कसं काय कळलं आणि दादा कुठे आहे? भैरवी म्हणते मला आत्ताच गावकऱ्यांनी सांगितलंय सारंगवरती गुंडांनी हल्ला केलाय आणि ही जी बातमी आहे ना ती शंभर टक्के खरी आहे. तर इकडे सारंग देवाकडे येतो. देवा म्हणतो नाही नाही, no sorry, no thank you. आणि अहो असं काय बघताय माझ्याकडे? अहो बघा ना, एवढ्या रात्री आणि या अशा रस्त्यावरती मी तुमचा जीव वाचवलाय. मला माहितीये आता तुम्ही माझ्यासमोर हात जोडणार आणि मला thank you म्हणणार. मला म्हणणार तुम्ही की मी देवासारखा धावून आलोय, की मी तुम्हाला आयुष्यभर कधीच विसरू शकणार नाही, असंच म्हणणार ना? माहिती मला, मला पूर्ण सिक्वेन्स पाठ आहे. पण बाय the way देवासारखा नाही या, देव धावून आलाय तुमच्यासाठी. माझं नाव देवा. सारंग त्याच्याकडे स्माईल करून बघत असतो. तो म्हणतो कसं आहे ना, लोक दिवसातून सतरा वेळा माझी आठवण काढतात आणि मला माहिती आहे तुम्ही सुद्धा मला विसरू शकणार नाही आणि त्यामुळे घाबरायचं कारण नाही, कारण हा देवा तुमच्या सोबत आहे. चला निघू का, परत भेटू आपण. देवा तिथून निघून जातो आणि सारंग गाडीत बसून त्या हॉलवरती पोहोचतो. सगळे सारंगला बघतात आणि सगळ्यांच्या जीवात जीव येतो. रडतच त्याच्याकडे बघत असते. गावकरी विचारतात, सारंग सर तुमच्यावरती हल्ला झाला होता ना, तुम्ही बरे आहात ना? सारंग म्हणतो हो हल्ला झाला होता, पण आता काही नाहीये, मी ठीक आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. भैरवी म्हणते सारंग तुझ्यावरती हल्ला कोणी केला होता ना हे सुद्धा कळले. ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून ती व्यक्ती आता आपल्यासोबत येथे उपस्थित आहे आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून हा जगन्नाथ आहे. सगळे जगन्नाथकडे रागाने बघायला लागतात. जगन्नाथ अलका सगळ्यांसमोर उभे राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.